लोकसभा चुनाव, vidharbha का जनमत किसके साथ, देखें लगातार U C N news पर।
akola लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडणुकीत पाडण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करायची, आता देखील ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा पराभव करण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करत आहे, अशा शब्दात त्यांनी काँग्रेसवर निशाणा साधला.
कदाचित समोर बाळासाहेब आंबेडकर येतील, काँग्रेसचे देखील उमेदवार त्या ठिकाणी येणार आहेत. बंधू भगिनींनो, आपल्याला काही करायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही इतिहास तपासून बघा, इतिहासामध्ये काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ दिलं नाही आणि अकोल्यामध्ये काँग्रेस बाळासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ देणार नाही. त्यामुळे आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही. आपल्याला तर सकारात्मक मत मागायचं आहे मोदीजींच्या विकासाकरता आणि एक समर्थ भारत तयार करण्याकरता.
दरम्यान भाजपावर संविधान बदलण्याचा आरोप नेहमी होतो, मात्र बापाचा बापही आला तरी संविधान कुणीही बदलू शकणार नाही. या संविधानामुळेच एका चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान झाला, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. यावेळी त्यांनी भाजपच्या उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन केलं.
बंधू भगिनींनो, या ठिकाणी आमच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. निवडणुका आल्या की काँग्रेसवाले आणि त्यांचे कच्चे बच्चे लुच्चे टुच्चे सगळे सांगतात हे निवडून आले की संविधान बदलणार. बंधू भगिनींनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं संविधान बनवलंय, कोणाच्या बापाचा बाप आला तरी जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. आणि नरेंद्र मोदी एक असे पंतप्रधान आहे ज्यांनी सांगितलं, मला गीता, बायबल, कुराण पेक्षा काही महत्वाचं असेल तर देशाचं संविधान आहे, कारण या संविधानामुळेच चहा वाटप करणाऱ्याचा मुलगा आज देशाचा पंतप्रधान आहे. हे मानणारे नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये संविधान सुरक्षित आहे.